5 जुलैला वरळी डोम इथं झालेला मराठी विजय मेळावा ऐतिहासिक होता. या मेळाव्यात तब्बल 20 वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र एकाच मंचावर दिसले. मराठीसाठीची ही एकजूट कायम राहावी अशी इच्छा दोघांनीही आपल्या भाषणांमधून व्यक्त केली. ठाकरे बंधूंच्या अनेक वर्षांनी झालेल्या मनोमिलनामुळं मनसे ठाकरे गटाची युती ही जवळपास फिक्स झाल्याचं बोललं गेलं. या युतीमुळं महाराष्ट्रातील राजकारणाची समीकरणं बदलतील अशाही चर्चा झाल्या. दोघं ठाकरे बंधू एकत्र येत असल्यामुळं सत्ताधाऱ्यांना धडकी भरल्याच्या टीकाही दोन्ही बाजूच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी केल्या. एकीकडं ही सगळी वातावरण निर्मिती झाली असतानाच आता एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मनसे ठाकरे गटाच्या युतीबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सावध भूमिका घेतल्याचं सांगितलं जात आहे. युती संदर्भात कोणीही न बोलण्याचे आदेश राज ठाकरेंकडून पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं आता बोललं जात आहे. त्यामुळं आता ठाकरे बंधूंच्या युतीबाबत पुन्हा एकदा संभ्रम निर्माण झाल्याच्या बातम्या येत आहेत. गेल्या 10 वर्षात पक्षाची झालेली पडझड बघता मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंसोबतची युती ही मनसेला पुन्हा उभं राहण्यासाठी महत्त्वाची आहे. पण राज ठाकरे युतीबाबत सावध पवित्रा का घेत आहेत, यातून ते नक्की काय साधू शकतात, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना नेमके काय आदेश दिले ते बघूयात. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्या युती संदर्भात कोणीही बोलू नये असे आदेश राज ठाकरे यांनी त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना दिलेत. कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी युती संदर्भात बोलताना आधी मला विचारा असंही राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगितल्याच्या बातम्या माध्यमांकडून देण्यात आल्या. त्यामुळं आता युतीबाबत राज ठाकरेंनी पुन्हा एकदा सस्पेन्स वाढवल्याचं चित्र आहे. दोन्ही बाजूचे कार्यकर्तेही एकमेकांसोबत युतीच्या तयारीला लागले असताना आता राज ठाकरेंची ही सावध भूमिका मनसेच्या कार्यकर्त्यांनाही संभ्रमात टाकणारी असल्याचं बोललं जात आहे. पण युतीबाबत सावध पवित्रा घेण्याच्या राज ठाकरेंच्या या भूमिकेमागची काही कारणं सुद्धा सांगितली जात आहेत. ही राज ठाकरेंची मोठी राजकीय खेळी असल्याचं मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जात आहे. आता युतीबाबत सस्पेन्स ठेवण्याची राज ठाकरेंची पहिली खेळी सांगितली जाते ती म्हणजे जागा वाटपाचा मुद्दा. आता मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकत्र आले असले, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबद्दल एकमेकांना शुभेच्छा देत असले तरी जेव्हा प्रत्यक्ष राजकीय युती होईल तेव्हा हे चित्र बदलू शकतं असं राजकीय जाणकार सांगतात. मनसे आणि ठाकरे गटासाठी त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांची पहिल्यापासून खरी ताकद आहे. राज ठाकरेंना गेल्या काही वर्षात राजकीय अपयश आलं असलं, अनेक कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांची साथ सोडली असली तरी मनसेच्या काही कार्यकर्त्यांचं जाळं आजही राज्यात ॲक्टिव्ह आहे. आजही राज ठाकरेंच्या सभांना होणारी गर्दी, मनसेकडून होणारी आंदोलनं यातून ही गोष्ट स्पष्ट होते. त्यामुळं राज ठाकरेंना आपल्यासोबत आजही कायम राहिलेल्या कार्यकर्त्यांचा विचार करणं भाग आहे. तसंच उद्धव ठाकरेंबाबत बोलायचं झालं तर पक्षफुटीनंतर मोठ्या संख्येनं आमदार खासदार एकनाथ शिंदेंसोबत गेलेले असतानाही जमिनीवरच्या कार्यकर्त्यांचा आजही ठाकरेंना पाठिंबा असल्याचं सांगितलं जातं.
मुंबईत उद्धव ठाकरेंचे नगरसेवक घेण्यात शिंदेंना यश आलं असलं तरी ठाकरेंची इथली ग्राउंडवरची कार्यकर्त्यांची ताकद भेदणं शिंदेंसमोरचं मोठं आव्हान आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंनाही आपल्याशी एकनिष्ठ राहिलेल्या कार्यकर्त्यांचा सन्मान करणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तिकीट देऊन त्यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न राज आणि उद्धव ठाकरेंना करावा लागणार आहे आणि हेच दोघांपुढचं सगळ्यात मोठं आव्हान असल्याचं बोललं जात आहे. मनसे आणि ठाकरे गटाचा प्रभाव मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिक, पुणे अशा भागांमध्ये जास्त दिसून येतो. या सगळ्या महापालिका दोन्ही ठाकरेंसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता दोन्ही पक्षांमध्ये शाखा कल्चर असल्यामुळं प्रत्येक प्रभागातल्या शाखा प्रमुखांना महापालिकांसाठी तिकिटं मिळण्याची अपेक्षा आहे. त्यामुळं दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटप हा कळीचा मुद्दा असणार आहे. सध्या राज ठाकरेंच्या मनसेचा राज्यात एकही आमदार किंवा खासदार नाही, त्यामुळं साहजिकच जागा वाटपात त्यांचा क्लेम कमकुवत होऊ शकतो. एकूणच उद्धव ठाकरे जागा वाटपाच्या बाबतीत त्यांच्यापेक्षा वरचढ ठरताना दिसू शकतात. आता दोन्ही ठाकरे बंधू मराठीच्या रक्षणासाठी एकत्र येत आहेत. फक्त मराठी हाच आपला अजेंडा असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळं जर युती करून जागा वाटपात राज ठाकरे बॅकफुटला गेले तर नंतर माघार घेणं त्यांच्यासाठी अडचणीचं ठरू शकतं. फक्त राजकीय फायद्यासाठी राज ठाकरेंनी मराठीचा मुद्दा उचलून धरला असं परसेप्शन लोकांमध्ये जाऊ शकतं. त्यामुळं आधी जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवू, मग युतीबद्दल बोलू अशी राज ठाकरेंची भूमिका असल्याचं बोललं जात आहे. राज ठाकरे युतीबद्दल सावध पवित्रा घेत आहेत याचं दुसरं कारण म्हणजे दबावाचं राजकारण. एप्रिलमध्ये राज ठाकरेंची एक मुलाखत आली, त्यात त्यांनी आमच्यातले वाद किरकोळ असून महाराष्ट्र मोठा आहे असं म्हणत पहिल्यांदा उद्धव ठाकरेंना युतीसाठी टाळी दिली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनीही त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. पण महाराष्ट्र हिताच्या आड जो कोणी येईल त्याच्याशी कोणतेही संबंध न ठेवण्याची अट त्यांनी राज ठाकरेंना घातली होती. पण त्यानंतर ठाकरे गट मनसेसोबतच्या युतीसाठी सतत आग्रही असल्याचं दिसून आलं. राज ठाकरे किंवा त्यांच्या नेत्यांकडून कोणतीही हालचाल होत नसताना उद्धव ठाकरे गटाकडून मात्र सातत्यानं युतीबाबत सकारात्मक विधानं येत होती. मधल्या काळात राज ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीसांची गुप्त बैठक सुद्धा झाली, तरीही ठाकरे गटानं तो मुद्दा जास्त हायलाईट न करता राज ठाकरेंना साथ घातली. हिंदी सक्तीला विरोधासाठी राज ठाकरेंनी मोर्चाची तारीख जाहीर केल्यानंतर उद्धव ठाकरेंनीही त्याच मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. इतकंच नाही तर सरकारनं GR रद्द केल्यावर विजयी मेळाव्यासाठी ठाकरे गटानंच राज ठाकरेंना प्रस्ताव दिल्याचं बोललं गेलं. त्या मेळाव्यात राज ठाकरेंनी युतीबाबत कोणतेही स्पष्ट संकेत दिले नाहीत, पण उद्धव ठाकरेंनी मात्र एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी असं सांगत युतीवर जवळपास शिक्कामोर्तब केलं.
आताही राज ठाकरेंनी युतीबाबत सस्पेन्स ठेवलेला असताना संजय राऊत यांनी आम्ही आमच्याकडून पुढं केलेला हात कायम असल्याचं म्हटलंय. एकूणच काय तर मनसेसोबतच्या युतीसाठी ठाकरे गट जास्त आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. आगामी महापालिका निवडणुका ही ठाकरे बंधूंसाठी अस्तित्वाची लढाई आहे. उद्धव ठाकरेंना मुंबईवरची आपली सत्ता कायम ठेवून शिंदे आणि भाजपला मोठा सेटबॅक द्यायचा आहे. मुंबईवर सत्ता मिळवण्यात उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा यश आलं तर ते त्यांच्यासाठी लाँग टर्मच्या राजकारणात टिकून राहण्यासाठी सगळ्यात मोठं रिवायवल असणार आहे. त्यामुळं मनसेसोबत युती झाली तर मराठी मतांच्या विभाजनाचा धोका टाळणं उद्धव ठाकरेंना शक्य आहे. त्यामुळंच उद्धव ठाकरे मनसेसोबत युतीसाठी आग्रही असल्याचे आरोपही केले जात आहेत. दुसरीकडे राज ठाकरेंचा एकही आमदार खासदार नसला तरी त्यांच्यासाठी सुद्धा आगामी काळातल्या निवडणुका ही करो या मरोची लढाई असणार आहे. त्यामुळं राज ठाकरेंनाही आपलं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे. जर ठाकरेंसोबत जाऊन कमी जागा मिळाल्या तर राज ठाकरेंच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. त्यामुळं राज ठाकरेंना आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचं राजकारण करणं महत्त्वाचं ठरतं. उद्धव ठाकरेंकडून युतीसाठी लावलेला जोर बघता ठाकरे गटाला मनसेची गरज असल्याचं बोललं जातं. त्यामुळेच जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी राज ठाकरे युतीबाबत सस्पेन्स ठेवत असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. राज ठाकरे अजूनही युतीबद्दल स्पष्ट संकेत देत नाहीत. यामागचं तिसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे महाविकास आघाडीला असलेला विरोध. गेल्या काही वर्षात राज ठाकरेंच्या भूमिका बदलांवरून त्यांना सातत्यानं टार्गेट करण्यात आलं. 2014ला मोदींना पाठिंबा देणं, मग नंतर त्यांच्याच विरोधात निवडणूक प्रचार करणं, त्यानंतर 2024ला मोदींसाठीच महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणं, या सगळ्यामुळं राज ठाकरे मोठ्या प्रमाणावर डॅमेज झाले. राज ठाकरे सोयीचं राजकारण करतात, भाजपसाठी पूरक भूमिका घेतात असेही त्यांच्यावर आरोप झाले. आता उद्धव ठाकरेंसोबत त्यांचं एकत्र येणं ही त्यांच्यासाठी सकारात्मक गोष्ट आहे. पण सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना ही काँग्रेस आणि शरद पवार गटासोबत महाविकास आघाडीत आहे. पक्षाच्या सुरुवातीच्या काळापासून राज ठाकरेंची भूमिका ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी विरोधी राहिले. राज ठाकरेंसोबत युतीचे संकेत देत असताना ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याबद्दल कोणतीही भूमिका घेतली जात नाहीये. विजयी मेळाव्याला काँग्रेस गैरहजर असली तरी डाव्या पक्षांचे नेते उपस्थित होते. आताही काँग्रेसचे मराठी नेते आमच्यासोबत असल्याचं विधान संजय राऊत यांनी केलंय. त्यामुळे ज्या पक्षांच्या विरोधात राजकारण करून राज ठाकरेंनी आपला पक्ष वाढवला त्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत राज ठाकरे गेले तर त्यांच्यावर पुन्हा एकदा भूमिका बदलाचा टॅग लागू शकतो. त्यामुळं उद्धव ठाकरे जोपर्यंत महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याबद्दल निर्णय घेत नाहीत तोपर्यंत राज ठाकरे हे युतीबाबत सस्पेन्स ठेवत असल्याचं आता बोललं जात आहे. एकंदरीतच 5 जुलैच्या विजयी मेळाव्यानंतर ठाकरे बंधूंची युती फिक्स मानली जात असताना आता राज ठाकरेंनी युतीबद्दल शांत राहण्याचे आदेश आपल्या नेत्यांना दिल्यामुळं राज ठाकरेंच्या मनात नक्की आहे काय, मनसे आणि ठाकरे गटाची राजकीय युती खरंच शक्य आहे का, असे प्रश्न निर्माण झालेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.